दोस्तांनो, तुम्ही कधी पाण्यात पोहला आहात का? किंवा पाण्यात खूप वेळ खेळला आहात का? जर तुम्ही हे केलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की आपण फार वेळ पाण्यात श्वास रोखून राहू शकत नाही आणि त्यामुळे पोहण्याचे प्रशिक्षण देतानाही या गोष्टी खूप काळजीपूर्वक शिकवल्या जातात. त्यांचं पालनही काटेकोरपणे करावं लागतं. परंतु डेन्मार्कमधील स्टिग नावाच्या व्यक्तीने एक अविश्वसनीय विक्रम केला आहे. त्यांनी एकाच श्वासात 662 फूट खोल पाण्यात 8.7 इंच पाण्यातील पोहून 2 मिनिटे 42 सेकंद एवढा श्वास रोखून धरला. महासागर आणि वन्यजीवांची सुरक्षा याबाबत जनजागृती व्हावी या उद्देशाने स्टिग यांनी हा विक्रम.